महाराष्ट्राने लातूर पॅटर्न बघितला आणि ह्या लातूर पॅटर्नमध्येच एक नवीन पॅटर्न आपल्याला दिसून आला, तो म्हणजे योजनेतला एक पॅटर्न. तो काय आहे आपण थेट जाणून घ्या धीरज देशमुखांकडनं. सर, लातूर पॅटर्न हा महाराष्ट्राने पाहिलेला आहे, एक नवीन पॅटर्न आता योजनेच्या संदर्भात आहे, तो पॅटर्न काय आहे?
नाही, आज लाडकी बहीण योजना सरकारनं एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली, पण ते जाहीर केल्यानंतर त्याची जेव्हा अंमलबजावणी खाली खालच्या पातळीवर होताना दिसत आली, माध्यमांमध्ये बातम्या आम्हाला वाचायला मिळाल्या, आम्ही तर सभागृहातच होतो. त्याच्यामध्ये महिलांना जी अडचण होते की फॉर्म भरताना जर तलाठी कार्यालयात गेले तर पोर्टलवर माहिती उपलब्ध नव्हती, फॉर्म प्रिंट करणे असेल, तलाठी कार्यालयामध्ये जाऊन फॉर्म भरणे असेल, आणि मग त्यांनी एक अट ठेवली की बँकेचं खातं असणं फार गरजेचं आहे. आणि मग गोरगरीब महिलांना बँकेचं खातं असणं गरजेचं असेल तर त्या नॅशनलाइज बँकेमध्ये किंवा कुठल्या बँकेमध्ये जर गेल्या तर तिथं लागणारा विलंब असेल, तिथं लागणारी कागदपत्र असतील, त्याच्यामध्ये मिनिमम बॅलन्सचा विषय असेल, झिरो बॅलन्स हा खर्च असेल, हा महिलांना नाहक त्रास होत होता. म्हणून लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने सामाजिक बांधिलकी म्हणून एक निर्णय आम्ही घेतला की जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रत्येक शाखेमध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याच्या माध्यमातून महिला जर ह्या योजनेमध्ये ज्या लाभार्थी असू शकतात ते कागदपत्र देऊन त्यांनी झिरो बॅलन्सवर आणि निःशुल्क हा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्यांनी खातं उघडावं, जेणेकरून त्यांना त्यांच्या बँक खात्याची तरी अट ही पूर्तता करण्यामध्ये आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी थोडं मदत करू शकलो, ह्या म्हणून ही आम्ही योजना राबवलेली आहे. आणि कुठेतरी महिलांना दिलासा देण्याचं काम, फक्त काही आपण माध्यमातून बघितलं काही लोक फक्त फॉर्म भरून घ्या, फॉर्म जमा करा, पुढचं पुढे, अशा अनेक भाष्य आपण ऐकले, पण खऱ्या अर्थानं योजनेचा लाभ जर त्यांना पोहोचवायचा असेल तर बँक खातं त्यांचं उघडणं गरजेचं आहे. आणि माझं सरकारला विनंती आहे की ज्या पद्धतीने लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं निःशुल्क आणि झिरो बॅलन्स खातं उघडायची भूमिका अंमलबजावण्यात आली, तर सरकारने प्रत्येक महाराष्ट्रातल्या बँकेला हे आदेशित करावं की ह्या योजनेमध्ये प्रत्येक म्हणजे नॅशनलाइज बँक असेल, प्रायव्हेट बँक असतील, जिल्हा मध्यवर्ती असतील, मल्टी स्टेट असतील, या सगळ्या बँकांनी सरकारने लगेच तो निर्णय जाहीर करावा की ह्यांना झिरो बॅलन्स खातं अकाउंट उघडं करून द्यावं, त्यांच्याकडून कोणतीही फी आकारण्यात येऊ नये. त्यामुळे सरकारने खऱ्या अर्थानं हा दिलासा महिलांना दिला.
ह्या इकडे जर बघाल तर झिरो बॅलन्स अकाउंटवरती जरी ओपन केलं तरी काही दिवसानंतर त्यांची जी एक ठेवी असते ती आरबीआयच्या गाईडलाईन्सनुसार असते. त्या ठेवीमध्ये जर बघाल तर त्यांना झिरो बॅलन्समध्ये होणारच नाही, तर त्यांचे जे काय पैसे असेल ते त्याच तिकडे जातील. मग ह्या इकडे समीकरणाला कसे बघतात?
त्यामुळेच मी म्हणलं की योजना कितीतरी महत्त्वाकांक्षी असली पण त्याच्यामधली ह्या ज्या ज्या त्रुट्या आहेत त्या सरकारने त्याच्यावर विचार केला नाही. ह्या आर्थिक बाबी जर त्यांचे पंधराशे रुपये बँकेच्या खात्यावर आले आणि ते बँकेच्या चार्जमध्येच जर निघून गेले तर त्याच्यामध्ये कुठेतरी अडचण होऊ नये म्हणून आम्ही सरकारला विनंती करतो की ह्याच्यामध्ये सुलभता आणणं गरजेचं आहे, क्लॅरिटी आणणं गरजेचं आहे. कारण का पंधराशे रुपये आपण म्हणल्यासारखं आरबीआयचे काही गाईडलाईन्स आहेत, मग ती केंद्र शासनाकडून सुद्धा त्यांना सवलत मिळाली पाहिजे की अशा खात्यांवरचं बॅलन्स निका म्हणजे वर्ग करू नये, पैसे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले तर त्याचा लाभ खऱ्या अर्थानं लोकांना व्हावा ह्याची दक्षता देखील सरकारनं घेतली पाहिजे.
एक वेगळा प्रश्न, जर बघाल तर सध्याचं राजकारण हे एक ओबीसी, मराठा आणि हे आणि हे तुमच्याच त्या विभागातून हे जास्त पेटलं जात आहे, तर ह्याकडे कसं बघाल? आणि सह्याद्री अतिथीगृहामध्ये ज्या ठिकाणी विरोधकांनी यायला पाहिजे होतं असं सत्ताधारी म्हणतात, त्या ठिकाणी विरोधक आले नाही, त्यातलाच एक अंग म्हणजे तुम्ही पण आहात, तर ह्याकडे कसे बघतात?
मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाज हा मागासलेला आहे, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि त्याच्या अनेक वर्षापासून ती मागणी आहे आणि गोरगरीब गरजू मराठा मराठांना ते आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून हा लढा जरांगे पाटलांनी उभा केला आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सरकारकडे त्यांनी जी मागणी केली आणि सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करण्याची गरज आहे. आज तेरा तारखेचं डेडलाईन त्यांच्यावर परत सरकारने वेळ मागून घेतली होती आणि अजूनही सरकार स्पष्टपणे काही सांगत नाही आहे. बैठकांचा जो काही एक त्यांनी काल मुद्दा उपस्थित केला, आमची मागणी अशी की सभागृह चालू असताना ही बैठक बाहेर कुठे घेण्यापेक्षा सभागृहामध्येच जर निवेदन सरकारनं केलं असतं, त्याच्यावर एक दिवसीय चर्चा जर मोठ्या पद्धतीने झाली असती, सगळ्या आमदाराला सगळ्या विभागातून त्याच्यावर बोलता आलं असतं आणि सभागृहातून जो निरोप समाजाला गेला असता त्याच्यामधून कुठेतरी चांगल्या पद्धतीचा विषय हा लोकांपर्यंत गेला असता, अशी आमची भूमिका होती. म्हणून त्या बैठकीला गैरहजर राहणं किंवा न जाणं, जेव्हा आम्ही सभागृहात बोलायची संधी मागतो, अध्यक्ष आम्हाला बोलायची संधी देत नाहीत, सत्ताधारी ते विषय पुढे आणू देत नाहीत, सत्ताधारी आपल्या सोयीचे विषय पुढे आणून ते सभागृहावर बहुमताच्या जोरावर विषय मांडून घेतात. पण मराठा आरक्षणाच्या विषयावर जर चर्चा मागितली, ओबीसी समाजाचे जे काही अडचणी असतील ते जे त्यांचे प्रतिनिधी असतील त्यांनी जर ती अडचण जर मांडली तर मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला त्याच्यावर कार्यरत करण्यासाठी आमची ही मागणी होती की सभागृहात ही चर्चा व्हावी.
नक्कीच, पण जर बघाल तर एक असा पण विषय येतो की ज्या ठिकाणी समाजाला आरक्षण देण्यापेक्षा समाजाचा आर्थिक निकषावर आरक्षण होणार, कारण की तुमचेच पिता होते, त्यांनी ह्या संदर्भात मागणी केलेली होती ज्यावेळेस ते मुख्यमंत्री असताना, तर ह्याकडे कसं बघतात की समाजाला आरक्षण देणं पाहिजे का आर्थिक निकषावरती आरक्षण व्हावं, त्या संदर्भात आपली भूमिका काय?
आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी अनेक वर्षापूर्वी हा मुद्दा एका माध्यमाच्या कार्यक्रमात मांडला होता. त्यांची एक त्यांचा एक विचार होता की जेव्हा आरक्षणाचा लढा असतो किंवा आरक्षण लोक मागतात किंवा आरक्षण आपण का मागतोय की आरक्षणाचे लाभ आपल्याला जर मिळाले, त्यातून नोकरी असेल, शिक्षण असेल, आपलं पदवीधर डिग्री मिळवण्याचं असेल, ते आरक्षणामध्ये जे लाभ दिलेले गेलेले आहेत तर ते लाभ घेऊन किंवा ती व्यवस्था माझ्याकडे जर आली तर मला पुढं समाजामध्ये पुढे येता येईल, माझी आर्थिक परिस्थिती, माझी स्वतःची परिस्थिती, सामाजिक परिस्थिती सुधारतील, आज शिक्षण मला चांगल्या ह्याच्यामध्ये मिळू शकेल, माझे फीचे दर कमी असतील, मला सवलती मिळू शकतील. आरक्षण ह्यासाठी आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण जर सरकारकडून जर समाधान खरंच आपल्याला आणायचं असेल तर आर्थिक निकषचा जो एक एक बॅरोमीटर आहे किंवा एक जर आपण मांडला त्याच्यामध्ये लोक आपली जात शोधणार नाहीत आणि जर आपली जात शोधायचं नसेल तर हा जाती जातीचा विषय तिढा निर्माण होणार नाही आणि समाधान आपल्याला लोकांना देता येईल की जे गोरगरीब आहे, जे क्रिमी लेअर आहे, प्रत्येक समाजात आज क्रिमी लेअर आहे आणि क्रिमी लेअरनं स्वतःहून जसं आपण गॅस योजनाची उज्ज्वल गॅस योजना आली की स्वतःहून लोकांनी फॉरगो केली सबसिडी, त्याच्यामुळे आधी बाकी लोकांना सबसिडी मिळाली. हे समाजामध्ये देखील लोक पुढारलेले आहेत, समाजामध्ये देखील ही समंजसची भूमिका आहे की बाबा आपलं झालं, आपल्याला गरज नाही, आपण आपल्या पद्धतीनं पुढे आलेलो आहोत, तर दुसऱ्यांना संधी मिळावी. मागच्याला पुढच्यानी पुढे आणण्याची जी भूमिका होती ती आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तिथे मांडली होती आणि सरकारने आणि लोकांनी त्याच्यामध्ये तो विचार जर पुढे आणला तर कमी संघर्षामध्ये जास्त समाधान मिळेल असं मलाही वाटतं.
अ, नक्कीच का हे होते विलासराव देशमुखांचे एक सुपुत्र अ, अ, देशमुख साहेब. का ते आपल्याला सांगत होते, जर आपल्याला समाजाला पुढे घेऊन जायचं असेल आणि समाजाचं हित बघायचं असेल तर सगळ्यांनी पुढाकार घेऊन एक वेगळ्या निकषावर यावं, जेणेकरून हा जो काय तिढा आहे तो लवकरात लवकर सुटेल आणि आपला महाराष्ट्र हा पूर्वगामी महाराष्ट्राच्या विचारधारेवर चालेल. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह चेतन काशीकर, न्यूज नेशन, मुंबई.